प्रश्न सोडवण्यासाठी एक सर्वसामान्य कुटुंबातील पोरग आपल्या समोर आज मत मागण्यासाठी, मताची शिदोरी मागण्यासाठी आले रामभाऊ सातपुते साहेब आणि मंचावर उपस्थित असलेले शिवसेना, भारतीय जनता पार्टी, महायुती सर्वच पदाधिकारी आणि समोर बसलेल्या माझ्या सर्व वडीलधारी तरुण मित्र, सहकारी, पत्रकार बांधव आणि माता भगिनीनो, महायुतीच्या प्रचारासाठी उमेदवार आपल्या समोर हजर आहेत. बांधवांनो, मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून, महायुतीचा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी तुम्हा सर्व नंदीश्वरकरांना आश्वासित करू इच्छितो. 2005 साली बांधवांनो, 2005 साली जगातलं एक महाबलाढ्य असं असणारं राष्ट्र अमेरिका सारख्या देशानं भारतातल्या नरेंद्र मोदी नावाच्या माणसाला पासपोर्ट आणि व्हिसा नाकारला होता. 2005 साली गुजरातचे मुख्यमंत्री असणाऱ्या नरेंद्र मोदी सारख्या व्यक्तीला अमेरिकेनं पासपोर्ट नाकारला होता. भारतामध्ये गुजरात सारख्या राज्यामध्ये मुख्यमंत्री पदाची हॅट्रिक करणारे, तीन वेळा मुख्यमंत्री झालेले नरेंद्रभाई मोदी आणि ते आज आपल्या भारताचं 10 वर्षाचं नेतृत्व करतात. 2005 साली ज्या अमेरिकेने त्यांना पासपोर्ट नाकारला होता, त्याच मोदीजींना त्यांच्या 10 वर्षाच्या काळामध्ये आपण उघड्या डोळ्याने बघतोय, रेड कार्पेट टाकलं जात आहे. भारतासारख्या देशाला, जगामध्ये 2 नंबर असणाऱ्या देशाला जी वागणूक 10 वर्षाच्या पूर्वी मिळत होती, बाहेरचे देश आपल्याकडे कमी भावनेने बघत होते, आपल्याला कमी लेखत होते, परंतु तुमच्या आमची मान ताठ करण्याचं काम कोणी केलं असेल तर नरेंद्रभाई मोदींनी केलेलं आहे. मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितोय, थोडस बांधवांनो, स्वच्छ विवेक बुद्धीनं जागरूकपणे हे मतदान करण्याची वेळ आहे. ज्या महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये स्वातंत्र्यानंतर जास्त सत्ता कोणी भोगली असेल याचं देखील विवेचन मंथन झालं पाहिजे. आणि त्यांच्या दीर्घकाळ राजसत्तेमध्ये भारताची जी अवस्था होती ती अवस्था 10 वर्षामध्ये नरेंद्रभाई मोदींनी पलटलेले वेगळे करून दाखवले. मी या ठिकाणी तुम्हाला आश्वासित करू इच्छितोय, विशेषतः धनगर समाजाचं राजकीय अस्तित्व बघितलं, या ठिकाणी सांगू इच्छितो बांधवांनो, 40 वर्षाच्या त्यांच्या प्रदीर्घ सत्तेमध्ये एक खासदारकीला तिकीट न देणं, विद्यापीठाला नाव न देणं, कॅबिनेट मंत्री न करणं, राज्यसभा न देणं, आपण सर्व धनगर समाज बांधवांना विशेषतः त्यांनी दुर्लक्षित करण्याचा प्रयत्न केला आणि आज ही देखील ती करतात.
मी आवर्जून या ठिकाणी तुम्हाला ठामपणे सांगू इच्छितो बांधवांनो, डोळझाकपणे किंवा दुर्बुद्धीपणे राजकारण करायचं नाही. ज्या आपल्या समोरचे उमेदवार आहेत त्या उमेदवारांच्या पार्श्वभूमी बघा, त्यांनी स्वतःची घरं वाचवण्यासाठी जी महाविकास आघाडी आहे. बांधवांनो, आपण आज सुज्ञ झालेलो आहे. तरुण मित्रांना माझी विनंती आहे, ज्यांनी आपल्यासाठी दिलं, ज्यांनी आपल्यासाठी खायला घातलं, आपला नाव लौकिक, आपला राज्य शासन वाटा दिला, त्यांचे जर उपकार फेडायचे असतील तर त्यांना आपल्याला भरघोस मतांनी मदत करावी लागणार आहे. बांधवांनो, इतिहास बघा जरा, ज्या अयोध्येच्या मंदिरामध्ये वाराणसीमध्ये नरेंद्रभाई मोदींनी पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा पुतळा घेतला गेलेला आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. पहिला खासदार विकास महात्मे डॉक्टर राज्यसभेमध्ये कोणी नेला असेल तर महायुती आणि भारतीय जनता पार्टीने नेला. दोन कॅबिनेट मंत्री देण्याचं काम केलं, दोन. स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच असं घडलंय महाराष्ट्राच्या विधान भवनामध्ये डॉक्टर राम शिंदे, प्राध्यापक राम शिंदे आणि माननीय महादेवरावजी जानकर साहेब कॅबिनेट मंत्री झालेले आहेत. आणि बांधवांनो, गोपीचंद पडळकर सारखा एक सर्वसामान्य घरातला पोरगा देखील आमदार करण्याचं काम कोणी केलं असेल तर हे भारतीय जनता पार्टी आणि महायुतीने केलेलं आहे. या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो बांधवांनो, तरुण मित्रांना, सुशिक्षित तरुण मित्रांना, स्वातंत्र्यानंतर महाराष्ट्रामध्ये जर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाचं नाव कुणी केलं असेल तर ते महायुती आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सोलापूर विद्यापीठाचं नाव पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ केलेलं आहे. मी एवढं पोटतिडकीने का सांगतोय? पाण्याचा प्रश्न आहे, मी शेतकऱ्याचा पोरगा आहे, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी बापू मेटकरी तळमळीन तुमच्या बरोबर आयुष्यभर उभा राहणार आहे. परंतु ज्या शिंदे साहेबांचं कन्यारत्न प्रेम असेल, शरद पवार साहेबांचं कन्यारत्न प्रेम असेल आणि आदित्य ठाकरे उद्धव साहेबांचं पुत्र प्रेम असेल, महायुतीतले उमेदवार बघा, महाविकास आघाडीतले उमेदवार बघा. महाविकास आघाडीमध्ये स्वतःच माझं घर आणि माझी कुटुंब जबाबदारी ज्यांनी पाळली तीच यांनी वारसा आणि वारसा कोरोनामधला पुढे चालवलाय. महादेव जानकर सारख्या सामान्य पोराला, मेंढपाळाच्या घरात जन्माला आलेल्या पोराला परभणीमध्ये उमेदवार देण्याचं काम कुणी केलं असेल तर हे महायुतीने केलेलं आहे. बांधवांनी लक्षात घेतलं पाहिजे. आपलं अस्तित्व, आपले वाटा जर कोणाकडे मिळत असेल आणि इथून पुढे राहिलेल्या कामामध्ये जर कार्यकाळामध्ये देखील आपल्याला साथ द्यायची असेल, जिथं आपली लोक जास्त संख्येने आहेत ही देखील आपण प्रकर्षानं बघितलं पाहिजे. एवढंच नाही सांगत मी बांधवांनो, रशियामध्ये अण्णाभाऊ साठेंचा पुतळा मान्य देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्या ठिकाणी जाऊन अनावरण केलंय. लंडन मधलं डॉक्टर विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांचं घर या चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब या ठिकाणी जाऊन ते आपल्या ताब्यात घेतलेलं आहे. सर्व उपेक्षित, वंचित, दुर्लक्षित घटकांसाठी प्रकर्षानं सर्वसामान्य तळातल्या माणसांसाठी जर या ठिकाणी काम कोण करत असेल तर ते नरेंद्रभाई मोदी आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस, शिंदे सरकार, अजितदादा करतायत. आपण सर्वांनी येणाऱ्या 7 तारखेला बोलण्यासारखा भरपूर आहे. पाण्याचा प्रश्न, त्याचा टेंडर निघालेला आहे. पाण्याच्या प्रश्नासाठी 7.5 12 तास पाण्यामध्ये जलांदोलन केलेला कार्यकर्ता आहे. उजनी धरण पाणी संघर्ष समितीचा मी उपाध्यक्ष आहे आणि तुम्हाला नंदेश्वर आणि या पंचक्रोशी सर्वांना आश्वासित करतोय, कामाचं टेंडर निघालेला आहे. लोकसभा झाल्यानंतर जर पाण्याचं भूमिपूजन होईल, तुम्ही आम्ही सर्वांनी या गोष्टी करून घ्यायच्या असतील, तुम्ही कितीही करा, एक खासदार काय करू शकणार आहे? सोलापूरमध्ये आपलं मत वायपट जाऊ द्यायचं नाही. रामभाऊ सातपुते सारखा एक तरुण तरणा बांड पोरगा, एक ऊसतोड कामगारांचा पोरगा, अहो त्यांच्या घराचा फोटो व्हायरल केला. ज्याने मला सांगा, शाळेमध्ये आपल्या घरातलं एखादं पोरग क्लार्क झालं, शिपाई झालं तर बंगला बांधतंय. 5 वर्ष आमदार झाले त्यांनी, तर त्यांच्या बंगल्याचा फोटो व्हायरल केला. एवढा द्वेष आहे त्यांच्या मनामध्ये. तुम्ही केंद्राचे गृहमंत्री असणारे, राजकारणामध्ये 40 वर्ष तुमचे बाप असणारे, तुमचा फोटो काय व्हायरल करायचा? अजून तुम्हाला वाटतंय की बाप झाला का पोरगा, पोरगा झाला का पोरगी, ही सर्व तुमची घराण्याची राजकारण. आणि भारतीय जनता पार्टीने सर्वसामान्य ऊसतोड कामगाराच्या पोराला संधी दिली आहे. ही फरक आहे महाविकास आणि भारतीय जनता पार्टीमध्ये. मी या ठिकाणी तुम्हाला सर्वांना जास्त वेळ न घेता एवढीच विनंती करतोय, बोलण्यासारखं भरपूर आहे. आपण थोड्याच अजून दिवसामध्ये या ठिकाणी जाहीर सभा घेणार आहे. तुमच्या मनामध्ये काय प्रश्न असतील किंवा काही लोक द्वेषापोटी किंवा काही न लक्ष विजन नसणारे, हे बघा, एक बांधवांना विचार करा, आपल्या डोळ्यापुढे एक विजन असलं पाहिजे, ध्येय दृष्टी असले पाहिजे, तर आपण काहीतरी करू शकतो. अंधभक्तासारखं आंधळ प्रेम कोणावर तरी करू नका. बाप झाला का पोरगी, पोरगा झाला पुतणी. आणि 4 तारखेला लवकरच आपण मोठे सभेचं नियोजन करतोय. गोपीचंद पडळकर साहेब यांची सभा या भागामध्ये आपण घेतोय, नंदेश्वरमध्येच घेतोय. आणि नंदेश्वर सारख्या गावामध्ये बांधवांना तुम्ही विचार करा, हेलिकॉप्टर उतरण्याची किमया कुणी केली असेल? 2014ला महायुतीच्या प्रचारासाठी महादेव जानकर, 2019ला गोपीचंद पडळकर यांचे विमान हेलिकॉप्टर जर कुठे उतरत असेल मंगळ तालुक्यात नंदेश्वर आहे. आणि त्याची ताकद आपल्याला दाखवून द्यायची. आणि एवढंच मी तुम्हा सर्वांना विनंती करतो, येणाऱ्या 7 तारखेला कमळ असणाऱ्या चित्रासमोर बटन दाबून रामभाऊ सातपुते साहेबांना भरघोस मतांनी विजय करून त्यांना लोकसभेमध्ये पाठवायचा आहे. आणि आपले राहिलेले सर्व प्रश्न या दुष्काळी भागात कलंक नावाचा पुसून टाकण्यासाठी ते कटिबद्ध राहतील, एवढी तुम्हाला मी आश्वासन देतो, थांबतो. जय मल्हार, जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत.
आणि मोठी तीथ असल्यामुळे इतक्या मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहिलात. या गावातील ज्येष्ठ मंडळी, युवा कार्यकर्ते, मंचावर उपस्थित अनिल दादा, आपले रयत क्रांतीचे दीपकजी, भारतीय जनता पार्टीचे आदरणीय शशिकांत नाना, आपले जिल्हा परिषद सदस्य जानकर साहेब, उपस्थित अंबादासजी कुलकर्णी, ज्यांचं आता आपण जोरदार भाषण ऐकलं, असे युवा मित्र, गावातील सर्व मंडळी.
मित्रांनो, ही देशाची निवडणूक आहे आणि मोदीजींची निवडणूक आहे. मोदीजीने काय केलं तर या देशातील गोरगरीब जनतेला त्या ठिकाणी गॅस देण्याचं काम केलं. मोदीजीने काय केलं तर या देशातील गरिबांना घरं देण्याचं काम केलं. मोदीजीने काय केलं तर तुमचं आमचं आराध्य दैवत प्रभू रामाचं मंदिर अयोध्येमध्ये बांधलं. मोदीजींनी काय केलं तर फक्त मंदिरं नाही तर या देशातले रस्ते चांगले बांधले. मोदीजींनी काय केलं तर सामान्य जनतेच्या जीवनामध्ये आनंद आणण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, नंदेश्वर म्हटलं की त्या ठिकाणी संघर्ष करणारे कार्यकर्ते, लढणारे कार्यकर्ते म्हणून नंदेश्वर गेले अनेक वर्षापासून पाहतोय. मी समाधानदादाच्या प्रचाराला या भागामध्ये आलो होतो, गोपीचंद सेठ आणि आम्ही. त्यामुळे नंदेश्वर हे प्रामुख्यानं लढणारं गाव आणि त्या ठिकाणी प्रस्थापितांच्या विरोधात लढणारं गाव अशा या गावाची ओळख आहे. त्यामुळं या ठिकाणी एक सामान्य परिवारातला ऊसतोड कामगाराचा मुलगा या ठिकाणी लोकसभेची निवडणूक लढवतोय. समोरचे उमेदवार हा प्रस्थापित आहे, माजी मुख्यमंत्र्याची लेक आहे आणि समोर एक शेतकऱ्याचा मुलगा निवडणूक लढवतोय. हे खऱ्या अर्थाने यांच्या डोळ्यामध्ये खुपतंय मित्रांनो, की आम्ही इतके मोठे असून एक सामान्य ऊसतोड कामगाराचा मुलगा आमच्या विरोधात उभा राहतो, हे आमचं दुखणं आहे. माझी तुम्हाला विनंती आहे की गेली अनेक वर्षापासून संघर्ष करत असणाऱ्या आपल्या समाजाला न्याय देण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालं. राज्यसभेचा पहिला धनगर समाजाचा खासदार हा भारतीय जनता पार्टीने दिला, विकास महात्मे साहेब. या काँग्रेसने 70 वर्ष सत्ता भोगली, परंतु एकदाही धनगर समाजाच्या व्यक्तीला लोकसभेचं तिकीट दिलं नाही. पहिलं लोकसभेचं तिकीट महादेव जानकर साहेबाला कोणी दिलं तर भारतीय जनता पार्टी आणि महायुतीने परभणीमधून दिलं. तिथं त्या ठिकाणी तुम्ही सांगितलं नाही, पवारांनी अख्खी फौज त्या ठिकाणी महादेव जानकर साहेबाला पाडण्यासाठी पाठवली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये पैसा या पवारांनी आणि काँग्रेसने तिथल्या महादेव जानकर एक समाजाचा लढणारा कार्यकर्ता खासदार कसा होतो याच्या विरोधात पैशाचा पाऊस त्या ठिकाणी पाडायचं सुरू केलं. पण काळजी करायचं कारण नाही आहे, रक्ताचं पाणी करून जानकर साहेब इथपर्यंत पोहोचले. मला विश्वास आहे महादेव जानकर साहेब निश्चित या ठिकाणी लोकसभेमध्ये पहिला धनगर समाजाचा खासदार म्हणून जातील. माझी तुम्हाला विनंती आहे की ही निवडणूक देशाची निवडणूक आहे, ही निवडणूक धर्माच्या अस्तित्वाची निवडणूक आहे. मित्रांनो, मी लवकरच या ठिकाणी निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार आहे की काही लोक फतवे काढायला लागलेत, फतवे काढायला लागलेत, याच्या विरोधातही बोलावं लागेल. मित्रांनो, आपल्याला एक व्हावं लागेल, कारण मोदींना हरवायचं म्हणून ही सगळी पिलावळ एक झाली आहे. आपण सगळ्यांनी मोदींना जिंकवायचे म्हणून एक होण्याची गरज आहे, एक होण्याची गरज आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना, मला आपले सगळे नेते मंडळी म्हणले, जानकर साहेब म्हणले की सभा दुपारी दिली, आमची तयारी मोठी असती, नंदेश्वर मोठं गाव आहे, मी उमेदवार येऊन गेलोय.
ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. गोपी शेठ 4 तारखेला इथे येत आहेत, त्यामुळे काळजी करायचं कारण नाही. आपण सगळ्यांनी ताकदीने काम करा. या भागातील जनतेच्या कपाळी लागलेला दुष्काळाचा कलंक जो आहे तो माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि भारतीय जनता पार्टीने पुसण्यासाठी या 24 गावाला उपसा सिंचन योजना मंजूर केली, पैसे टाकले. निवडणूक झाली की कामाचं उद्घाटन होईल आणि पुढच्या एक वर्षाच्या आत या भागामध्ये पाणी येईल, हा मी आपल्याला विश्वास देतो. काँग्रेसने कधी या भागाचा विचार केला नाही. सुशील कुमार शिंदेना आपण खासदार केलं, आमदार केलं, मुख्यमंत्री केलं, परंतु सोलापूर जिल्ह्यासाठी या ठिकाणी फुग्याची सुद्धा कंपनी ते आणू शकले नाही, फुगा बनवायची. या ठिकाणी या सोलापूर जिल्ह्यामध्ये पाणी आणू शकले नाही. या ठिकाणी समाधान दादा आणि प्रशांत मालकांनी देवेंद्रजीकडे प्रयत्न करून 24 गावाची उपसा सिंचन योजना मंजूर केली. म्हैसाळचा प्रश्न होता, 35 गावं उपोषणाला बसली, आंदोलन केले, संघर्ष केला. या ठिकाणी टोकाचं म्हणजे काय तर निवडणुकीवर बहिष्कार टाकला, परंतु या काँग्रेसला पाझर फुटला नाही, पहाणा फुटला नाही. या सुशील कुमार शिंदेने सांगितलं की तुम्ही निवडणुकीवर बहिष्कार टाकला, मतं दिले नाही, माझं काय वाकडं झालं. मित्रांनो, ही वाकडं करायची वेळ आहे, ही संधी आहे. या सुशील कुमार शिंदेनी या सोलापूर जिल्ह्यातील दुष्काळी गावाची चेष्टा केली, त्या काँग्रेसला धडा शिकवण्याची वेळ आहे. मित्रांनो, तुमच्यासारख्याच घरात जन्माला आलोय, सामान्य परिवारातून संघर्ष करून इथपर्यंत आलेलो कार्यकर्ता आहे. सोन्याचा चमचा तोंडात घेऊन राम सातपुते पुढे आलेला कार्यकर्ता नाहीये. ज्याप्रमाणे गोपीचंद पडळकर साहेबांनी संघर्ष केलाय, ज्याप्रमाणे महादेव जानकर साहेबांनी संघर्ष केलाय, त्याप्रमाणे त्यांच्यासारखा संघर्ष करून पुढे आलेला मी कार्यकर्ता आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, येत्या 7 तारखेला कमळ चिन्हाला मतदान करून आपण एका ऊसतोड कामगाराच्या मुलाला, सामान्य परिवाराच्या मुलाला, जो इंजिनियर आहे त्याला लोकसभेमध्ये पाठवावं आणि या प्रस्थापितांना पुन्हा एकदा दाखवून द्या की हा भाजपाचा बालेकिल्ला आहे, हा प्रस्थापितांच्या विरोधात लढणारा बालेकिल्ला आहे. आपण सगळ्यांनी मला आशीर्वाद द्यावेत एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.